आणि मग अगर चार जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो.
लोकसभा निवडणुकीत पहिल्या टप्प्यातील मतदान जवळ आलंय. एकीकडे प्रचाराचा धडका सुरू असताना महायुतीकडून काही जागांवर उमेदवार दिला गेला नाही. ठाणे, सिंधुदुर्ग, कल्याण, नाशिक येथील जागेवर महायुतीचा उमेदवार नाही. सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. या जागेवर शिवसेनेकडून दावा केला जात असल्यामुळे अद्याप उमेदवारी जाहीर केली गेली नाही. परंतु नारायण राणे यांनी प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. आता या प्रचारादरम्यान नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे यांनी सरपंचांना सज्जड दमच भरलाय. सर्वांचा हिशोब चार जूनला होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. नितेश राणे यांच्या या वक्तव्यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गमधील कणकवलीमध्ये नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा कार्यकर्ता संवाद मेळावा झाला. या मेळाव्यात बोलताना आमदार नितेश राणे यांनी सरपंचांना सज्जड दम दिलाय. ते म्हणाले की सरपंचांसहित कार्यकर्त्यांनी आपल्या निवडणुकांच्या वेळी जी यंत्रणा राबवली तीच यंत्रणा आता लावा. येत्या चार जूनला सगळ्या सरपंचांचा हिशोब घेणार आहे. मला हवं तसं लीड मिळालं नाही तर मागणी असलेला निधी मिळणार नाही, मग मात्र माझी तक्रार करू नका, असा दम नितेश राणे यांनी भरला.
तुम्हाला जसे मतदान मिळालं, जेवढं मतदान मिळालं, मला त्याच्यापेक्षा जास्त हवंय, एकही टक्का कमी चालणार नाही. सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे चार जूनला, कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचंय निधी मागण्यासाठी. आणि मग अगर चार जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो.